मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अलीकडच्या काळामध्ये नव्हे तर अगदी सुरुवातीपासून एक योजना जाहीर केलेली आहे. त्या योजनेचं नाव आहे आपला लाडका उपमुख्यमंत्री. आणि या योजनेचा लाभ एकनाथ शिंदे यांना काही मिळताना दिसत नाही, कारण स्वतः एकनाथ शिंदे हे देखील अशा योजनेचा लाभ घेण्याच्या मनस्थितीत नाही आहेत, कारण त्यांना स्वतःच मुख्यमंत्री व्हावंसं वाटतंय. आता महायुतीमध्ये जे काही राजकारण चालू आहे, जे समांतर सरकार चालवलं जात आहे तिघांकडून वेगवेगळं, म्हणजे देवाभाऊ, अजितदादा आणि एकनाथ भाई. आणि वारंवार जो एक मुद्दा समोर येतोय ज्या योजनेचा, तो म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आता या योजनेसाठी जो पैसा, जो निधी अपुरा पडतोय, मग एकेका खात्याचा घास काढून घेतला जातोय, जसा सामाजिक न्याय खात्याचा घास काढून घेतला गेलेला आहे आणि ज्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये संताप व्यक्त होत आहे. त्याच्यात पुन्हा कोणत्या महिला, कोणत्या जातीच्या, आदिवासी वगैरे असाही भेद केला जातोय आणि वेगवेगळे कारणं दिले जात आहेत. आता राजकीय मित्र म्हणून अजितदादा पवार हे तर परिपक्व आहेतच, विचारसरणी जरी वेगळी असली तरी प्रशासनावर त्यांचा वकूब आहे आणि राजकीय प्रगल्भता त्यांच्यामध्ये आहे असं प्रमाणपत्र देवेंद्र फडणवीस अनेक मुलाखतींमधून देऊन बसलेले आहे. म्हणजे मग आता एकनाथ शिंदे हे नाराज झाले तरी काय हरकत नाही, कारण की ज्या वेळेला 2014-19मध्ये शिवसेनेबरोबर आपलं सरकार होतं त्यावेळेला त्या शिवसेनेच्या आमदारांचा पाठिंबा आपल्याला गरजेचा होता. आता काय की 132 स्वतःचे आमदार आलेले आहेत निवडून आणि बहुमत सिद्ध करायला काय फार आता काही लागणार नाही, 12-13 आमदार आपण इकडून तिकडून आणू शकतो. त्यामुळे ना उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांची गरज आहे, ना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची गरज आहे. दोघांमध्ये मस्तपैकी लावून द्यायची. आणि ते कशा प्रकारे देवेंद्र फडणवीस यांचं सध्याचं या क्षणाचं राजकारण चालू आहे त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक प्रोत्साहन पाहिजे तुमचं, एक लाईक करा, एक सेकंद लागतो आणि आपली प्रतिक्रिया देखील द्या. हे बघा, राजकारण म्हणजे काय की हे बदलते, म्हणजे ढगांचे आकार जसे बदलतात त्याप्रमाणे बदलत असतात. आणि त्यातले त्यात सत्तेवर जे बसलेले आहेत आणि एकमेकांचे स्पर्धक आहेत, अंतर्गत जे स्पर्धक आहेत, त्यांचं राजकारण तर विचारू नकाच. मग आता एकनाथ शिंदे यांना आपलं मुख्यमंत्रीपद गेल्यामुळे अतिशय ते म्हणजे त्यांची व्यथा ते कळत न कळतपणे बऱ्याच आपल्या बॉडी लँग्वेजसह बोलून दाखवत असतात. आणि पुन्हा महाबळेश्वरसारख्या ठिकाणी गेल्यानंतर ज्यावेळेला पर्यटन महोत्सव तिथं साजरा होतो त्या कार्यक्रमात बोलताना ते असं जरूर म्हणतात की मी ज्या वेळेला महाबळेश्वर, सातारा जिल्हा, दरेगावला असतो त्यावेळेला मुंबईची हवा तापलेली असते. आता ही जी हवा आहे, तापलेली हवा, हे तापवतोय कोण? जसं तुम्ही अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने माजी मुख्यमंत्र्यांचा सत्कार ठेवला होता, तो सत्कार स्वीकारण्यासाठी सातारा जिल्ह्यातून दरेगावातून ते काही मुंबईला आले नाही. त्यामुळे अजित पवार हे बोलण्यासाठी प्रसिद्ध आहे, स्पष्टपणे बोलतात. मग ते म्हणले तुम्ही प्रतिनिधी कशाला पाठवला, तुम्हाला यायचं नसेल तर तुम्ही येऊ नका, पण हे असं प्रतिनिधी वगैरे पाठवू नका, अशा शब्दात त्यांनी त्यांची हजेरी घेतली. आता हे उद्धव ठाकरे यांचं ज्या वेळेला 2.5 वर्ष सरकार होतं त्या सरकारमध्ये देखील उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार हे निधी नाकारतात, शिवसेनेच्या आमदारांना कमी निधी देतात, जसा तो याही वेळेला दिलेला. म्हणजे आता बघा 41 आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि 57 आमदार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आत्ता आहेत. मग जर प्रमाण काढलं कोणत्या आमदाराला किती निधी, त्याच्या मतदारसंघामधले काय कामं आहेत, म्हणजे मागचा संकल्प काढा किंवा हे सरकार येण्यापूर्वी दुसरं महायुतीचं त्याच्या आधीच्या पुरवणी मागण्या काढा, हे सगळीकडे भेदाभेद केलेला आहे आणि त्याच्यावर मोठी ओरड झालेली. आता जे सध्या सरकारमध्ये नाही आहेत, सगळ्यात ज्यांचं भ्रष्ट आरोग्यमंत्री म्हणून नाव घेतलं गेलं होतं ते तानाजी सावंत, ते तर काय म्हटले होते की ज्या वेळेला आम्ही मंत्रिमंडळ बैठकीला बसतो आणि राष्ट्रवादीचे हे सगळे नेते असतात तर बाहेर असं उलटी करावी वाटते येऊ, या शब्दात ते बोलले होते. आता मग काय आलेलं आहे की अजित पवार हे देवेंद्र फडणवीस यांच्या नजरेतून कसे आहेत की प्रगल्भ आहेत, प्रशासनाचा वकूब आहे त्यांना, आणि मग अर्थ खातं तर त्यांना आपण दिलेलं आहे. आता त्यांच्या डोक्यावर मिऱ्या कशा वाटायच्या किंवा त्यांच्या मानेवर आपला असं ते संघाची काठी असते ना, ती काठी कशी ठेवायची. मग काय केलेलं आहे, आर्थिक सल्लागार नेमलेला आहे प्रवीण परदेशी, हे जे IAS अधिकारी, उच्चपदस्थ अधिकारी, जे मित्रा संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी होते आणि ते महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत, वेगवेगळ्या ठिकाणचे ते कलेक्टर वगैरे ते होते.
आता त्यांना आर्थिक सल्लागार केलं. मग ज्या वेळेला आर्थिक सल्लागार नेमला जातो म्हणजे काय, तो सल्ला देणार की आता आपल्याला कर्ज काढायचं आहे, आपली कर्जाची मर्यादा इतकी इतकी टक्के आहे, इतकी इतकी उरलेली आहे, आपल्याला गरज आहे. मग तो ते सांगणार आगामी काळात काय करायचं, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कशी करायची. आणि ती करत असताना हे सगळे असे जे सल्लागार प्रवीण परदेशींसारखे ज्यांचे युनोपर्यंत संबंध आहे, म्हणजे दिल्लीत तर आहेच आहे, आणि मग ते सगळं मार्केटिंग व्यवस्थित करतात म्हणून ते आर्थिक सल्लागार. म्हणजे FDI कसं वाढवायचं, कसे मोठमोठे प्रोजेक्ट करायचे हे आहे. आता ह्या रोजच्या धबडग्यामध्ये हे क्षुल्लक गोष्टीत काय लक्ष घालणार? मग त्यांनी जरी लक्ष घातलं नाही तरी अजितदादा पवार यांच्यावर काहीतरी एक धाक पाहिजे, मग ते नेमला गेलेला आहे. मग तरी अजित पवार आता हे निधीची जी पळवापळवी करतात आहे त्याचं कारण की आता हे 36,000 कोटी 46,000 कोटी त्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी लागतात. ज्या वेळेला निवडणुका होत्या आणि मोठमोठे आपण गाजरं दाखवलेले आहे, अरे 1500च काय 2100 रुपये देऊ आणि निकष वगैरे काय नाही, सगळ्या आमच्या लाडक्या बहिणींनी यावं आणि आपली नोंदणी करून टाकावी असं घसाफोड भाषणं. आणि ते सगळं ते इव्हेंट्स जे व्हायचे म्हणजे देवा भाऊ, अजितदादा आणि एकनाथ भाई हे सुरुवातीला झाले एकत्र, नंतर तिघांचे तीन वेगवेगळे इव्हेंट सुरू झाले. कारण की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, मग वर्षा बंगल्यावरचे कार्यक्रम असो नाही इतर ठिकाणचे असो, एकनाथ शिंदे हे भाई म्हणून कुणाला ह्या दोघा भाऊला आणि दादाला बोलवत नव्हते, मग त्याच्यावर नाराजी व्हायची. मग इकडं गुलाबी पर्व सुरू झालं होतं, 200 कोटी रुपयाचा सल्ला घेऊन सगळं गुलाबी छटा प्रचार सुरू होता. मग इकडं अजितदादा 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 ते सगळं चालू होतं. जसं वाल्मिक कराडला ते परळीला केलं होतं प्रमुख, असे खूप महान नेते कार्यकर्ते त्यांनी प्रमुख केले होते लाडकी बहीण योजनेचे. मग ते मतं किती मिळाले त्याच्यामुळं, मग ते झालं. मग ह्या दोघांचं बघून देवा भाऊ हे कशाला मागे राहतील. मग भाजपने काय केलं, 3000च्या आसपास कार्यक्रम आयोजित केले, हे गल्लीबोळामध्ये इकडं तिकडं ते सगळी यंत्रणा कामाला लागली, असं ते प्रचार झालेला आहे. आणि मग हे प्रचार सुरू होत असताना, हा सगळा झालेला असताना आता आपण दिलेला शब्द पाळायचा आहे, वचन पाळायचं आहे. आणि मग काय की आता मग काय आनंदाचा शिदा लाडक्या बहिणींनो आता तो तुम्हाला मिळणार नाही. मग मुख्यमंत्री तीर्थ पर्यटन योजना एक यात्राच फक्त झाली, बाकीच्या यात्रेला आता काय, आता ते गाडी बंद पडलेली आहे, रेल्वे गाडी, म्हणजे कुणी वृद्धांनी तीर्थयात्रा करायची नाही, ती योजना बंद पडलेली. शिव भोजन त्याचंही तेच झालेलं आहे. अशा अनेक योजना बंद केलेल्या आहेत. आणि एक तर काय की वेगवेगळे जे महामंडळ असतील, अमुक असतील, यांचे पगार करायला पैसे नाही. बरं, जे निवडणुकीच्या काळामध्ये महामंडळ नेमले 30-35 महामंडळ, कुठं कार्यालय आहेत त्यांचे? त्यांचे चेअरमन जे नेमले गेले आहेत, ज्या नेमले गेले ते सध्या काय करत आहेत? म्हणजे ते महामंडळाचं काम सुरू झालेलं आहे का? अजिबात झालेलं नाही. बरं, सगळ्यात मुख्य म्हणजे आता ते माणिकराव कोकाटे, ज्यांनी मी गरजू आहे, मला निवारा नाही आहे असं म्हणून एकेकाळ जे फ्लॅट लाटले, स्वस्तामध्ये शासकीय ते घेतले, ते आता मुख्यमंत्री आहेत. आता कोर्टाने काय निकालाला स्थगिती दिलेली आहे, पण खालच्या कोर्टाने म्हटलेलं आहे की यांनी दिलेलं आहे. आम्हाला लाज नावाचा शब्द माहिती का? अजिबात नाही. आम्हाला सत्याचा माज आहे आणि तो माज आम्हाला दाखवायचा. आम्हाला तांत्रिक कारणं, कायदेशीर कारणं, आबरू नुकसानीचा दावा करू, तुमच्या हक्कभंग आणू वगैरे हे असं सगळं बोललं. मग कोकाटे आहेत. आता हे कोकाटे काय बोललेले की कर्जमाफी करायची शेतकऱ्यांची तर पैसे आहेत का? आणि मग ते लाडकी बहीणमुळं ते झालेलं आहे, ते बोलून गेलेलं आहे. बरं, तुम्ही कर्ज माफ करून घेता पण त्याच्यातून काय करता, खर्च काय करता तुम्ही, असं त्यांनी विचारलेलं आहे. आणि तुमचा सातबारा कोरा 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 असं कोणी इको आवाजात भाषणं केलेलं ते आठवा. म्हणजे ते एक आहे. आता ते एक पाळलं जात नाही. अशा सगळ्या त्या निधीची पळवा पळवी आणि हे सगळं कसरत चालू आहे. परंतु आपण आपल्या आपल्या मुख्यमंत्री म्हणून जे सिंहासन आहे त्याच्यामध्ये जर स्पर्धक कोणी येत असेल तर त्याला छाटायचं कसं? मग त्याला छाटण्यासाठी एकनाथ शिंदे लाख वेळेला भेटू. आता कोणाला? अमित शहा, जे सगळे करते धरते, हायकमांड, रिमोट कंट्रोल, श्रेष्ठी काय म्हणायचं ते म्हणा, लोटस ऑपरेशनचे बादशाह अमित शहा यांना एकनाथ शिंदेनी किती वेळेला भेटू, आपल्या विरुद्ध तक्रार करू. आता तर काय पहलगाम घटनेमुळे अमित शहा बिझी आहेत, त्याच्यामुळं काय करायचं ते आपण इकडं करत राहू. असं इतकं स्वातंत्र्य देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असताना मग ते कशाला संधी सोडतील? मग आता एकनाथ शिंदे यांना काय की सहन होत नाही, सांगता येत नाही. मग अशी ते सगळ्या मंत्र्यांची तीच गत झालेली आहे, सगळ्या आमदारांची तीच गत झालेली आहे. आणि पहिल्या महायुतीमध्ये म्हणजे एक वर्षभरानंतर म्हणजे ठाकरे यांना जय महाराष्ट्र केल्यानंतरचं जे सरकार होतं त्याच्यामध्ये एक वर्षानंतर हे अजितदादा पवार वगैरे ते सगळे आले. त्यांनी सगळा तो त्यावेळेला जो वाटा उचलला, आता तर मोठा वाटा उचलला त्यांनी. मग आता करायचं काय हा प्रश्न एकनाथ शिंदे यांच्याबरोबर आहे. आणि या मंत्र्याला, या मुख्यमंत्री होऊ पाहणाऱ्या उपमुख्यमंत्र्याला म्हणून देवेंद्र फडणवीस यांची लाडका उपमुख्यमंत्री ही योजना काही लागू नाही. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.